Audio Jungle. Audio Jungle.
Republican चर्मकार महासंघाच्या वतीने दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी एक उपोषण करण्यात आलेलं होतं. ह्या उपोषणामध्ये माधव जगताप उपायुक्त pune महानगरपालिकाचे यांना एक लेखी स्वरूपात आम्हाला उत्तर दिलेलं होतं की आम्ही चर्मकार समाजाचे लायसन्स व त्यांना स्टॉल ठेवण्यास परवानगी देऊ, नगर पथविक्रेत्यांचे सर्वेक्षण करू, पुढील जे कारवाई चालू आहे ते थांबवू, असं एक पत्र देत असतानाही आज 6 महिने उलटून गेले. महानगरपालिकांनी ह्या महापालिकाच्या कानावर माशी तलक रेंगलेली नाही आणि महापालिकांनी आमच्या जे समाजासाठी जे भेदभाव ठेवलेला आहे ते त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे की pune शहरामध्ये, pune जिल्ह्यामध्ये, maharashtra राज्यामध्ये हा कष्टकरी गठाई कामगार एक लोकांची सेवा देतोय. हा गठाई कामगार लोकांचे गुवामुताचे बुटं साफ करतोय. अशा गठाई कामगारांच्यावर ही महापालिका कारवाई करते का की गठाई कामगारापासून यांना इन्कम मिळत नाही, यांना इन्कम मिळते निरा विक्रेते करून. मोठे मोठे जे आमदार आहेत, नगरसेवक आहेत, जे त्यांचे इनलिगल स्टॉल चालतात, त्यांच्या कार्यकर्त्यांचे स्टॉल चालतात, त्यांच्याकडून इन्कम आहे. पण चर्मकार समाजाकडून, नगरपथ विक्रेत्याकडून यांना इन्कम नसल्याने हे यांच्यावर, चर्मकार समाजावर जातीचा भेदभाव करून यांच्यावर वेळोवेळ कारवाई करत आहेत. चर्मकार समाजाला maharashtra शासनातर्फे जे स्टॉल मिळत आहेत हे लोक त्या स्टॉल उचलून नेत आहेत. स्टॉल ठेवण्यासाठी परवानगी देत नाहीत. अगर चर्मकार समाजाने स्टॉल ठेवला बी तर त्याला तोडफोड करून त्याचा स्टॉल नेतात. जे चर्मकार समाजाला शासनाद्वारा स्टॉल मिळते त्यांच्या उपजीविकासाठी स्टॉल देतात, त्यांच्या उन्हाळ्यासाठी संरक्षणासाठी स्टॉल देतात, शासन देत आहे, पण हे महापालिका उचलून नेत आहे. शासनाचा इतका मोठा अपमान करतोय हे महापालिका की हे स्टॉल उचलून नेऊन जसं गुखाडीत फेकून देतात, ह्या पद्धतीने शासनाचा अपमान करतोय महापालिका. माझी pune महापालिकांना वेळोवेळ पत्रव्यवहार असू द्या, स्वतः पाठपुरावा असू द्या की साहेब काय झालंय, आमच्या चर्मकार बांधवांच्या लायसन्स संदर्भात काय झालंय, आपण आत्तापर्यंत सर्वेक्षण का नाही केलंय. काल एक पत्र दिलेलं आहे, जे उपोषणामध्ये जे आम्ही बसलो होतो तर जे महापालिकांनी जे तिथे पत्र पाठवलं होतं मुंबई मंत्रालयात, त्या मुंबई मंत्रालयातला हा एक देखा जिता जागता सबूत की याच्या पत्रामध्ये खुल्लं लिहिलेलं आहे, आपण महानगरपालिकाच्या स्तरावर सर्वेक्षण करावं. दुसरं कालचं एक पत्र दिलेलं आहे. काल एक उपायुक्त नंदकर साहेब, राजीव नंदकर साहेब उपायुक्त अतिक्रमण विभाग, माधव जगताप साहेब उपायुक्त अतिक्रमण विभाग यांनी असं पत्र दिलेलं आहे की pune शहरामध्ये पथविक्रेता असू द्या का गठाई कामगार असू द्या, यांच्यापाशी लायसन नसलं तर आम्ही यांच्यावरही कारवाई करणार, असं एक महापालिकाचं हे पत्र. आणि महापालिका जेव्हा केंद्र शासनाचा एक GR मानत नाही, केंद्र शासनाचा एक GR आहे की दर 5 वर्षाला बायोमेट्रिक सर्वेक्षण करायचं, पण महापालिका त्या GRचे उल्लेख करत नाही, अंमलबजावणी करत नाही. यासाठी महापालिकांना सर्वेक्षण करावं यांनी. या जे निवडून आलेले पथ विक्रेते मधून जे निवडून आलेले सभासद आहेत, गेल्या 2.5 वर्षापासून यांची मीटिंग घेत नाहीत, ते पण निवेदन देतात की तुम्ही मीटिंग घ्या, मीटिंग घ्या, पण माधव जगताप साहेबांची इन्कम जाईन ना, त्यांचं निरावाल्यांना कशी परवानगी देत आहे, याचे का हप्ते मिळतात का? असं मी महापालिका आयुक्तांना जॉब विचारतोय, सरकारला जॉब विचारतोय. पालकमंत्री अजितदादा पवार यांचं pune शहरावर लक्ष नाही.
इथलच्या चर्मकारा बांधवावर लक्ष नाही. मुख्यमंत्री साहेब यांना एक जॉब विचारतोय. यासाठी pune महापालिकाचं जेव्हापर्यंत महापालिका आयुक्त आमच्या चर्मकार बांधवांना न्याय मिळवून देणार नाही तेव्हापर्यंत रिपब्लिकन चर्मकार महासंघाचा संस्थापक अध्यक्ष असल्याने मी स्वतः उपोषणाला बसलोय. मी माझ्या कार्यकर्त्यांना उपोषणाला बसू देणार नाही, पण मी माझ्या समाज बांधवांना न्याय मिळवूनच देणार आणि समाजाच्या भल्यासाठी मी जगायला तयार नाही, मरायला बी तयार आहे आणि मारायला बी तयार आहे. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय रविदास, जय संविधान. मी TV10चं खूप खूप आभार मानत आहे की प्रत्येक वेळेस आमचं काही कार्य आंदोलन असलं, उपोषण असलं तर आमचा पाठपुरावा TV10 माध्यमातून होत असल्याने मनापासून आम्ही TV10चे खूप खूप आभार मानत आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.